लडाख आणि अरुणाचल प्रदेशात चीन घुसखोरी करत असताना भारताला पंतप्रधान आणि गृहमंत्री आहेत का असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलाय विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय राऊत नांदेड येथे आले आहेत यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला मागे एका महिन्यापासून आम्ही हा विषय मांडत आहोत मणिपूर हातून गेला आहे अशा परिस्थितीत केंद्र सरकार काय करत आहे असा सवाल देखील राऊतांनी उपस्थित केलाय चीनने भारताचा चार हजार किलोमीटरचा भाग गिळलेला आहे लडाख लडाख मध्ये चार हजार किलोमीटर वर्ग किलोमीटर आणि अरुणाचलमध्ये पासष्ट किलोमीटर आत चीनच्या साईडनं घुसलेला हा आरोप नसून हे सत्य आणि राहुल गांधी परदेशात जाऊन जरी आधी बोलत असले तरी देशामध्ये गेल्या एक महिन्यापासून आम्ही हा विषय मांडत आहोत मणिपूर हातातून गेलेला आहे लडाखचा अर्धा भाग पेंगवान लेकच्या पुढे तुमचं सैन्य घुसलेला आहे गावं बसवली हेलिपॅड सुभारले हा अरुणाचल प्रदेश मध्ये साठ किलोमीटर आत घुसले या देशाला संरक्षण मंत्री आहे का या देशाला पंतप्रधान आहे का गृहमंत्री आहे का अजिबात नाही मणिपूरची हिंसाचाराची दृश्य आपण पाहतो संपूर्ण सरकार गृहमंत्री प्रधानमंत्री राजकारणामध्ये अडकून पडले आरत्या करत बसले हे तुमचं काम नाहीये मणिपूरची जनता सुद्धा देशाचे नागरिक आहे लडाखचे सोनमांगचूक हे लडाख पासून चालत निघाले दिल्लीला त्यांचे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामध्ये चीनची घुसखोरी हा एक महत्वाचा प्रश्न आहे पण या प्रश्नावर भाजपचे नेते पंतप्रधान मोदी गृहमंत्री बोलणार नाही ते बाकी सगळ्या विषयांवर बोलतील ते आमच्यावर बोलतील आमच्यावर टीका करतील पण मणिपूरवर का बोलत नाहीत लडाखमधल्या घुसखोरीवर चीनच्या का बोलत नाहीत अरुणाचल मधल्या मुश्किलीवर का बोलत नाही हजारो किलोमीटर जमीन चीन आतमध्ये घुसून ताब्यात घेत आहे आणि आमचं सरकार छप्पन इंचा छाती ते गप्प बसल्या मणिपूर कसली आठवण होते त्याही पेक्षा गंभीर परिस्थिती आहे एका राज्यामध्ये मिसाईल चालवले जात आहेत डोनने हल्ले केले जात आहेत तोफा डागल्या जात राज्यपाल पळून गेलेले आहेत लक्षात घ्या एकोणीशे एकसष्ट एकसष्ट जेव्हा चीनचं युद्ध झालं होतं तेव्हा ईशान्यकडल्या राज, रा, राज्यातून सरकार पळून गेलं होत त्याच पद्धतीनं आसाममधून राज्यपाल म्हणजे गव्हर्नमेंट हे पळून गेलेलं आहे